अरुणाचल प्रदेशच्या जंगलात एक अशी बुरशी सापडली आहे जी झाडा एवढी मोठी आहे. या फंगसचा आकार तीन मीटरपेक्षा जास्त रुंद असून शास्त्रज्ञ त्यावर बसले तरी तो हलला नाही. याचं नाव आहे ब्रिजोपोरस कानडी आणि ही भारतात सापडलेली पहिली आणि जगातली दुसरी अशी आणि इतकी मोठी स्पीसीज आहे. अरुणाचल प्रदेशातील पश्चिम कामेंग जिल्ह्यातील जंगलात बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाचे सायंटिस्ट AarvindParihar आणि त्यांच्या सहकार्यांना देवदाराच्या झाडांवर वाढणाऱ्या या नवीन प्रजाती आढळल्या. त्यावेळेस परिहार हे जंगलातल्या खाण्यायोग्य मशरूमचे सर्वेक्षण करत होते. स्थानिक लोकांना या बुरशीबद्दल अगोदरच माहिती होती, पण ती खाण्यायोग्य नसल्यामुळे किंवा त्यात व्यापारी किंमत नसल्यामुळे त्यांनी त्याच्याकडे नेहमीच दुर्लक्ष केलं. जरी ही बुरशी खाण्यासाठी नसली तरी जंगलांचं आयुष्य हिच्यावर अवलंबून आहे. हा ब्रिजोपोरस कानडी लाकूड कुजवतो, पानं विघटित करतो आणि जंगलाला पुन्हा नवीन जीवन देतो. सायंटिस्टचं असं म्हणणं आहे की अशा बुरशी नसतील तर जंगलं पडलेल्या ओंडक्यांनी आणि पानांच्या थरांनी गुदमरून जातील. आपण बुरशीला फक्त एडिबल आहे की नाही, पॉइझनस आहे की नाही यामध्येच डिवाइड करतो, पण खरं तर हाच ब्रिजोपोरस कानडी जंगलाचा सायलेंट गार्डियन ठरलाय. ही माहिती कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.